श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लिडा नंबर एकवीस. अनंताचे आरोपापासून रक्षण. पूर्वार्धात पांचाळेश्वर गावी पिंपळाच्या झाडाखाली सर्वज्ञ उभे होते. आपे गावचा ब्राह्मण अनंतदेव. त्यावर अनैतिक संबंधाचा आरोप आला. त्यामुळे गावकरी त्याला मारण्यासाठी त्याच्या पाठी लागले. अनंतदेव पुरात उडी टाकून पलीकडच्या काठावर सर्वज्ञांजवळ आले व त्यांच्या दर्शनामुळे त्यांच्यावरील गावकऱ्यांची रोषबुद्धी निवर निवर्तली. सर्वज्ञास गुंफा करविण्याची प्रवृत्ती होती. देवांनी त्याला विचारले, तुमच्याजवळ कुदळी फावडे आहे का? त्याने सांगितले, जी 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 आहे, परंतु माझ्यावर आरोप असल्यामुळे गावकरी मारण्यासाठी मारण्यासाठी पाठी लागले होते. परंतु मी आपल्याजवळ आल्यामुळे ते पलीकडेच थांबले व आता कुदळी फावडे घे घेण्यास जर गावात जाईन तर ते मला मारतील. सर्वज्ञ त्याला आश्वासन देऊन म्हणाले, जा, तुम्हाला कोणी मारणार नाही. मग ते गावात गेले. तोपर्यंत त्यांचा राग आधीच शांत झाला होता. त्यांनी क्षमा केली. ते कुदळी फावडे व देवापुरता उपहार घेऊन देवाजवळ आले. मग गुंफा करवीत असताना बाईसा देवाला म्हणाली, बाबा, बिचाऱ्या भक्तांना का थकवायचे? आपणास येथे राहायचे आहे का? यावर सर्वज्ञांनी तेल्याच्या भेटीची पुढील लीळा सांगितली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.